लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये आज महाराष्ट्राच्या अकरा जागांवरती मतदान प्रक्रिया पार पाडली जात आहे. त्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघ देखील आहे. शिर्डी लोकसभेच्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये आज अ, पाच वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक दोन सात अर्थात पंचावन्न पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान संपन्न झालेलं आहे. त्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये अकोले विधानसभा क्षेत्रामध्ये त्रेपन्न पूर्णांक नऊ टक्के, संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये सत्तावन्न पूर्णांक सात नऊ, शिर्डी विधानसभा क्षेत्रामध्ये छप्पन्न पूर्णांक सात दोन, कोपरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये बावन्न पूर्णांक ब्याण्णव, श्रीरामपूर विधानसभा क्षेत्रामध्ये चोपन्न पूर्णांक एक आठ आणि नेवासा विधानसभा क्षेत्रामध्ये छप्पन्न पूर्णांक नऊ. अर्थात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण पाच वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान संपन्न झालेलं आहे आणि उर्वरित वेळेमध्ये आता किती टक्के मतदान होतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन वसीमसह मोबिन खान, my news, Kopargaon.